आंतरजातीय विवाह केल्यानं छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑनर किलिंगची घटना घडली. प्रेमानंतर सहजीवन सुरुवातच करणाऱ्या तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. ज्याच्यावर प्रेम केलं त्याच्यासोबत लग्न झाले या आनंदाची भावना केवळ एका महिन्यात चिरडली गेली. विद्या आणि अमित यांनी आंतरजातीय विवाह केला. विद्या बौद्ध समाजाची होती तर अमित गोंधळी समाजाचा होता. अमितच्या घरच्यांनी दोघांचे लग्न मान्य केलं. मात्र विद्याच्या वडिलांनी आणि भावाने हे लग्न प्रतिष्ठेचे केले आणि अमितची हत्या केली. अमितची आई म्हणते, माझ्या मुलाने फक्त प्रेमच केलं, प्रेम करण्याचा अधिकार नव्हता का? विद्या आणि अमित दोघेही इंदिरानगरमध्येच लहानाचे मोठे झाले. बालपणीचे हे मित्र एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी पळून जाऊन पुण्यात विधिवत लग्न केलं. अमितच्या घरच्यांचा पाठिंबा मिळाल्याने ते परत आले. 13 जूनला त्यांनी लग्न केलं आणि लग्नाचा एक महिना झाला असताना 14 जुलै रोजी अमितवर भर चौकात हल्ला झालाय. अमित आणि विद्याने कोर्ट मॅरेज केलं होतं. तरीही विद्येच्या कुटुंबाची नाराजी घालवण्यासाठी त्यांनी पुन्हा बौद्ध पद्धतीने बौद्ध लेणीवर लग्न लावले. पण त्यानंतरही त्याची हत्या केल्यानं आता मोठी खळबळ उडाली. विद्या सध्या सायन्स प्रथम वर्षाला आहे. अमितला तिला खूप शिकवायचे होते. मात्र वस्तीतल्या चौकात बोधिवृक्षाखाली उभा असलेल्या अमितवर लाईट घालवून हल्ला झाला. विद्याचे वडील आणि भावाने अमितवर हल्ला केलाय.
ते झाडाखाली गेले, लाईट गेली. अचानकच आहे ना आप्पासाहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. जोरजोरात ओरडत होते. कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मदत आलं नाही. माझं नवरा तिथं रक्तामध्ये पडेल होता. माझा धीर पळत पळत गेला. मला वाटलं असं काय झालं, गेले. मी माझ्या सासऱ्याला पाठवलं, म्हणलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले, म्हणलं एकदा बघा, म्हणलं काय झालंय. गेले तर म्हणे अमित खाली पडला, अमित खाली पडला. मी गेले, मला कोणी चौकाच्या पुढे जाऊ दिलं नाही, जाऊ नको म्हणे तू. तसंच त्याला घाटीत नेलं. इथून घरून निघूस तर घाटीपर्यंत हे सांगत होते आप्पांनी मला मारलं, आप्पांनी मला मारलं. पोलीसवाल्यांनी स्टेटमेंट सुद्धा घेतलं यांचं की कोणी कोणी मारलं, कपडे घेतले, सगळं यांनी सांगितलं. मोठं खंजर होतं, त्यांनी माझं ऐकलं नाही, मला जमिनीवर पाडलं, 7 वार केले त्यांच्यावर. मी पोलीसवाल्यांनी आमचे पण बयान घेतले, पण आत्ता लोक ॲक्शन त्याच्यावर घेतलं नाही. तो इकडून तिकडून पळतोय, 12 दिवस झाले.